नमस्कार मित्रांनो, मी सायली. प्लेसमेंट कंपनीतर्फे माझी एका कंपनीत नोकरी लागली होती. माझं फॅशन डिझायनिंग झालं होतं. एका छोट्याशा शहरात मी फॅशन डिझाईनचा कोर्स पूर्ण केला. त्यानंतर लगेचच मला एका कंपनीत नोकरी लागली. कंपनीत जाऊन मला 2-4 दिवस झाले होते. तोच मला सरांनी त्याच्या कॅबिनमध्ये बोलावलं. कंपनीचे मालक 50 वर्षांचे होते. त्या दिवशी पहिल्यांदाच मी कंपनीच्या मालकाला भेटणार होते. त्यांनी मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावलं. तेव्हा त्यांनी मी काढलेले डिझाईन मला दाखवलं. ते म्हणाले, ही डिझाईन तू स्वतः बनवली आहेस का? मला वाटलं माझ्याने काहीतरी गडबड झाली असावी म्हणून मी अगदी घाबरतच त्यांना होकार भरला. तेव्हा बॉस माझी फारच प्रशंसा करू लागले. ते म्हणाले, आजपासून तू माझी पर्सनल सेक्रेटरी. त्या दिवशी मी 20,000 पगारावरून डायरेक्टली 80,000 पगारावर पोचले होते, कारण मला बॉसची सेक्रेटरी म्हणून काम मिळालं होतं. बॉस म्हणाले, इथून पुढे ऑफिसच्या कामासोबतच तुला माझीही काळजी घ्यायची आहे. मी अगदी आनंदी होऊन त्यांना होकार भरला. त्या दिवशी तर माझ्या आनंदाचा थारा नव्हता. मालक माझ्याकडून त्यांची स्वतःची अशी काही सेवा करून घेणार होते याची मला कल्पना नव्हती. मी तर तेव्हा माझ्या पगारवाढीमुळे फार आनंदात होते. त्या दिवसानंतर बॉस मला त्यांच्यासोबत प्रत्येक ठिकाणी मीटिंगसाठी घेऊन जाऊ लागले. एकदा तर कंपनीमध्ये फॅशन शो होता, त्यासाठी माझंही नाव देण्यात आलं होतं. कंपनीत डिझाईन झालेल्या कपड्यांचे डिझाईन नवीन काही क्लायंट समोर शो करायचे होते आणि त्यासाठीच त्या शोचं आयोजन करण्यात आले होते. माझ्या वाटेला सुंदर असा बोल्ड गाऊन आला होता. त्यात मी फारच सुंदर दिसत होते. वॉक करताना माझी नजर गेली ती सरळ बॉसवर. ते माझ्याकडे अगदी वेगळ्या नजरेने बघत होते. शो होताच बॉस मला त्यांच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले. ते तेव्हा माझ्या उघड्या शरीरावरून हात फिरवत माझ्या सुंदरतेचं कौतुक करू लागले. मला त्यांच्या वागणं मला वेगळंच वाटत होतं. त्यांचा स्पर्शही मला वेगळा वाटत होता. काहीच वेळात ते माझ्यासोबत नको ते करून बसतील असं मला त्यांच्या नजरेतून दिसत होतं. मी बॉसपासून लांब झाले तोच त्यांच्या खोलीत एक मुलगी आली. तिला पाहताच बॉसने ईशा म्हणून तिला जवळ घेतलं. त्यांच्या संभाषणावरून मला समजलं की ईशा बॉसची मुलगी आहे. तिनेही त्या शोमध्ये भाग घेतला होता. त्या शोचं प्राईज ईशालाच देण्यात आलं होतं. ती बॉसची मुलगी जे होती तसं तर त्या प्राईजची दावेदार मी होते, कारण खरंच मी त्या सगळ्या मुलींमध्ये फार सुंदर दिसत होते. माझी इच्छा नसतानाही मी माझ्या वाटेला आलेला बोल्ड ड्रेस ही घातला होता. जाऊ देत, जे ज्याच्या नशिबात होतं ते त्यालाच मिळणार या विचाराने मी नाराज व्हायचे सोडलं. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होतं की बॉसला माझ्या वयाची मुलगी होती. त्यांच्या मुलीच्या वयाच्या मुलीवर ते घाणेरडी नजर टाकत होते. मी बॉसच्या त्या नजरेकडेही दुर्लक्ष केलं होतं. अचानकच बॉस मला दर 2 दिवसाला काही ना काही गिफ्ट देऊ लागले. एवढंच नाही तर त्यांनी माझा वाढदिवसही खूप मोठ्या हॉटेलमध्ये साजरा केला.
होता. मी एक नॉर्मल कुटुंबातील मुलगी होती. मी कामगाराची मुलगी होते. माझ्यासाठी त्या सगळ्या गोष्टी फारच मोठ्या होत्या. बॉसने दिलेले महागडे गिफ्ट मी गावी माझ्या बहिणीला पाठवत असायचे. बॉसचं हे वागणं पाहून माझी मैत्रीण मला म्हणाली होती की नक्कीच बॉसच्या मनात तुझ्याविषयी काही ना काही भावना आहे. मलाही तसंच वाटू लागलं होतं. एके दिवशी बॉसने मला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावलं. त्यांच्या कॅबिनमध्ये जाताच त्यांनी त्यांच्या कॅबिनमधून मला आत एका स्पेशल खोलीत नेलं. ती गुप्त खोली मी आजपर्यंत कधीही पाहिली नव्हती. ती स्पेशल खोली फारच स्पेशल होती. आत प्रत्येक वस्तू लक्झरी होत्या. तिथे जाताच बॉसनी मला त्यांच्या हाताने ज्यूस दिला व ते म्हणाले, सायली, मी इथे फक्त माझ्या विश्वासू व्यक्तींना घेऊन येत असतो. मला तिथे घेऊन जाण्याचं कारण मी त्यांना विचारलं तेव्हा ते अगदी शांत झाले. पुढे मी म्हणाले की आज काही खास मीटिंग आहे का? त्यावर बॉस म्हणाले, सायली, गेल्या काही दिवसांपासून तू माझ्यासोबत आहेस. तू माझ्या शांत बसण्यामागचं कारण ओळखशील असं मला वाटलं होतं. बहुतेक माझे विचार चुकीचे होते. मीच तुला माझ्या जवळची समजलो, पण तू मला फक्त बॉसच मानतेस. त्या पलीकडे तुझ्या मनात काही नाहीये असं दिसतंय. बॉसला वाईट वाटू नये म्हणून मी त्यांच्यासमोर खोटं बोलले. मी त्यांना म्हणाले, तुमचा एकटेपणा मला कधीच जाणवला आहे, पण त्याविषयी मी तुम्हाला कसं बोलावं हे मला कळत नव्हतं. मी तुमची पर्सनल गोष्ट आहे आणि ते मी बोलायला नको हाच विचार मी केला होता. म्हणून आजपर्यंत मी काही बोलले नव्हते. तेव्हा बॉस माझ्या फारच जवळ येऊन बसले. ते म्हणाले, सायली, तुझ्यासोबत असताना मला फार छान वाटतं. तुझ्यासोबत असताना मी माझे सगळे विचार आणि टेन्शन विसरून जातो. ते पुढे बोलतच होते तोच त्यांच्या फोनवर रिसेप्शनवरून कॉल आला. बॉसने मला त्या खोलीत बसायला सांगितलं. ते काही वेळासाठी बाहेर गेले. जेव्हा ते पुन्हा आत आले तेव्हा ते माझ्याशी बोलू लागले. माझा हात हातात घेऊन ते म्हणाले की सायली, मला या सगळ्या टेन्शनमधून बाहेर पडण्यासाठी तुझी मदत हवी आहे. बॉस तर अचानक माझ्या फार जवळ येऊ लागले होते. त्यांनी माझ्या हातात सोन्याचा ब्रेसलेट घातलं व म्हणाले, तू मला जसं जसं माझ्या डिप्रेशनमधून बाहेर काढशील तसं तसं मी तुला सोन्याने मढवेल. त्यांना नेमकं कसलं टेन्शन होतं मला तर काही समजत नव्हतं, पण त्यांना नेमकी कसली भूक आहे हे मी समजत होते. त्यांनी अचानकच माझ्या गालावर हात ठेवला व तो माझ्या फार जवळ येऊ लागले. तेव्हा मी त्यांना थांबवलं. मी म्हणाले, आता बाहेर कॅबिनमध्ये बहुतेक तुमची बायको आली असेल. तुम्ही तिच्याबद्दल मला काही का सांगितलं नाहीत? मी त्यांच्या बायकोचं नाव घेताच बॉस अगदी शांत झाले होते. ते म्हणाले, माझी बायको मानसिक रोगी आहे. ती कधीही ऑफिसमध्ये येते व माझ्याशी अगदी उद्धटपणे वागते. ऑफिसच्या कामासोबतच मला घरी माझ्या बायकोलाही सांभाळावं लागतं आणि त्याचाच मला फार व्याप आहे. मी तुमच्या बायकोला समजावण्यासाठी तुमच्या घरी येऊ शकते. कदाचित माझ्या समजावण्याने तुमचं विवाहित आयुष्य नक्कीच सुखकर होईल. मी असं बोलताच बॉस म्हणाले, मी तुला आता जे काही सांगितलं त्यावर तुझा विश्वास पटला नाही असं दिसतंय. तू माझ्या बायकोला भेटण्याचा हट्ट करत आहेस तर आज संध्याकाळी तू माझ्या घरी ये. त्या दिवशी तर बॉसला मी माझ्याजवळ येण्याचा चान्स दिला नव्हता. त्या दिवशी संध्याकाळी मी बॉसच्या घरी गेले. त्यांच्या घरी जाताच त्यांना शोधत शोधत मी एका खोलीजवळ आले. तिथे मी पाहिलं की बॉसची बायको तिचे हात पाय झटकत होती. बॉसने मला जे काही सांगितलं होतं ते खरं होतं. त्यांनी त्यांच्या बायकोला शांत झोपी घातलं. त्यानंतर त्या खोलीतून बाहेर आले. ते मला म्हणाले की काही वेळ तू हॉलमध्ये बस, मी फ्रेश होऊन आलोच. ते फ्रेश होऊन आले तसे मला त्यांच्या गार्डनमध्ये घेऊन गेले. गार्डनमध्ये बसलो असतानाही बॉसने माझ्या हाताला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. मी होईल तेवढं त्यांना माझ्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होते. कदाचित त्यांना त्यांच्या वयाचं भान नसेल, पण मला होतं. मी 22 वर्षांची तरुण मुलगी होते आणि ते 50 वर्षांचे होते. त्यांच्या घरची परिस्थिती पाहून मला त्यांच्याबद्दल फार दया आली होती. पण त्यांची बायको असतानाही त्यांचं माझ्याजवळ येणं मला अजिबात आवडत नव्हतं आणि अशा नात्याच पुढं काही भविष्यही नसेल हे मला माहिती होतं. असेच दिवस जाऊ लागले. मी माझ्या घरी नियमितपणे पैसे पाठवत होते. माझ्या आईबाबांची परिस्थिती थोडी चांगल्या वळणावर येत होती. असंच एकदा मी बॉस सोबत बाहेर मीटिंगला गेले होते. मीटिंग त्या शहरातून 100 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका हॉटेलमध्ये होती. त्यावेळी रात्रीचा जोरदार पाऊस सुरू झाला. बॉसने पुन्हा घरी परत न येता ज्या हॉटेलमध्ये मीटिंग होती तिथे एक रूम बुक केली. बॉस सोबत एकत्र राहणं मला एवढं महागात पडणार होतं याची मला जराही कल्पना नव्हती. त्या रात्री त्या हॉटेलमध्ये एकच रूम शिल्लक होती, जी की बॉसने बुक केली होती. आम्ही दोघी त्या रूममध्ये गेलो. फ्रेश होऊन मी बाथरूममधून बाहेर आले तसे बॉस माझ्याकडे एकटक बघू लागले. तेव्हा मला माझ्या आईचा फोन आला होता. आईने सांगितलं की माझ्या लहान बहिणीच्या शिक्षणाकरिता लाख रुपयांची गरज आहे. एकदमच लाख मी पाठवू शकत नव्हते. तेव्हा मी फार चिंतेत बसले होते. बॉसने माझी चिंता ओळखली व ते माझ्याजवळ आले. त्यांनी मला माझं असं चिंतेत असल्याचं कारण विचारलं. ते माझ्याशी बोलत असताना मी पाहिलं की त्यांची नजर नको तिथेच होती. माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलायचं सोडून ते नको तिथे पाहून माझ्याशी बोलत होते. बॉसला माझ्याकडून काय हवं होतं हे मी समजले होते. तेव्हा मी बॉसला म्हणाले, माझ्या घरी आई बाबांना अर्जंट 5 लाख रुपयांची गरज आहे आणि त्यासाठीच मला आईचा फोन आला होता. मी आईला तेवढे पैसे कुठून पाठवावे? मला तर काही समजत नाही. मी 1 लाखाचे 4 लाख रुपये वाढवून त्यांना सांगितले होते. बॉसने एका शब्दावर माझ्या अकाउंटवर 5 लाख रुपये ट्रान्सफर केले. त्यानंतर ते माझ्याजवळ आले. ते मला म्हणाले, तू आता माझी पर्सनल सेक्रेटरी आहेस. तुझा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम. माझी गरिबी पूर्णपणे नाहीशी करणारा व्यक्ती माझ्या आयुष्यात आला होता. बॉसला thank you म्हणण्याच्या बहाण्याने मी त्याला मिठी मारली. तेव्हा तर बॉसला माझा पूर्णपणे स्पर्श झाला होता.
माझ्या स्पर्शाने ते पुरते वेडे झाले होते. ते मला म्हणाले, सपना, तुला कधीही काही मदत लागली तर तू ती मला बिनधास्तपणे सांग, मी तुझाच आहे असं समज. त्यावेळी बॉस माझ्या फारच जवळ येऊ लागले, पण मी त्यांना माझ्याजवळ येण्यापासून थांबवलं. मी म्हणाले, बॉस, तुम्ही आता माझ्यासोबत जे काही करायला जात आहात ते मला तरी योग्य वाटत नाहीये. तुम्हाला तुमची बायको असताना तुम्ही असं परस्त्रीसोबत या सगळ्या गोष्टी करणं तुम्हाला शोभा देत नाही. त्यावर बॉस म्हणाले, मला बायको असून तिचा मला काहीही उपयोग नाहीये असं समज. गेल्या कितीतरी वर्षापासून मी बायकोच्या प्रेमापासून वंचित आहे. फक्त एकदा तू माझ्या आयुष्यात रंग भर, तुला हवं ते मी तुला देईन. असं म्हणून बॉसने मला पुन्हा त्यांच्याजवळ ओढलं. तेव्हा मी म्हणाले, मला तुमच्या सगळ्या काही भावना लक्षात येत आहेत, पण ही माझी पहिलीच वेळ आहे आणि मला हे सगळं हॉटेलच्या रूममध्ये अजिबात योग्य वाटत नाही. आजकाल हॉटेलमध्ये छुपे कॅमेरे असतात, त्यामुळे मला फार भीती वाटत आहे. बॉसला माझं म्हणणं पटलं होतं म्हणून तेही नंतर माझ्या जास्त जवळ आले नाही. दुसऱ्या दिवशी ते मला त्यांच्या कॅबिनमध्ये असलेल्या त्या स्पेशल रूममध्ये घेऊन गेले व ते माझ्या फार जवळ येऊ लागले. ते माझ्यासोबत वेळ घालवणार तोच त्यांना कंपनीचा मॅनेजरचा मेसेज पडला. काही क्लायंट नवीन डिझाईनसाठी बघण्यासाठी कंपनीत आले होते. त्या क्लायंटला ते डिझाईन एखाद्या मॉडेलच्या अंगावर बघायचे होते. कंपनीच्या बॉसने त्या मॉडेलच्या नावात माझं नाव सुचवलं होतं. तेव्हा मी तो न्यू डिझाईनमधील वन पीस घालून त्या क्लायंट समोर उभे होते. सगळे क्लायंट व मॅनेजरही माझ्याकडे एकसारखे बघत होते. तेही बघणारच, मी सुंदरच तेवढी दिसत होते. त्यावेळी माझी नजर बॉसवर गेली तर बॉस त्या सगळ्यांकडे रागाने बघताना दिसले. आलेले काय क्लायंट माझ्या सुंदरतेचे फार कौतुक करत होते. त्यांनी मला एक मॉडेल म्हणून मोठी ऑफरही दिली होती. बॉसने काहीच वेळात ती मीटिंग संपवली. मीटिंग संपल्यानंतर बॉस मला पुन्हा त्या स्पेशल रूममध्ये घेऊन आले. तिथे फक्त बॉस व मीच होते. मी त्या न्यू डिझाईनच्या ड्रेसमध्ये बॉस समोर उभे होते. बॉस माझ्या सुंदरतेला खालून वरपर्यंत निहारत होते. मला निहारतच ते माझ्याजवळ आले. मी बॉसपासून लांब झाले व त्यांना म्हणाले, ही तुमची स्वतःची कॅबिन आहे हे तर मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, पण आताच काही वेळापूर्वी तुम्ही माझ्याजवळ आलात तेव्हा मॅनेजरने आपल्याला डिस्टर्ब केलं होतं. अजून कोणी ना कोणी येऊन आपल्याला असेच डिस्टर्ब करत राहणार, म्हणून तुम्ही आपल्या भेटीचा प्लॅन तुमच्या घरीच ठरवा. बॉसने त्याच दिवशी संध्याकाळी आमच्या भेटीचा प्लॅन त्यांच्या घरी फिक्स केला. संध्याकाळी छान तयार होऊन मी बॉसच्या घरी गेले. बॉस त्यांच्या खोलीत अगदी सुटाबुटात तयार होते. मला तयारीत पाहून बॉस तर माझ्यावर लट्टू झाले होते. मला पाहताच त्यांनी त्यांच्या खोलीचा दरवाजा बंद केला व ते माझ्या जवळ येऊ लागले.
त्यांनी माझ्या कपड्याच्या चैनीला हात लावलाच होता, तोच मी त्यांना थांबवलं व म्हणाले की बॉस, तुम्ही माझ्यासोबत वेळ घालवल्यानंतर मला विसरून जाल, पण मला तर तुमच्याशी लग्न करून आयुष्यभर तुम्हाला या सुखातच रंगून ठेवायचं आहे. तुमची बायको असताना ते कधीच होऊ शकत नाही असं मला दिसत आहे. जर तुम्ही माझ्याशी लग्न करू शकत नसाल तर आपल्याला या गोष्टी व्हायला नकोत. त्यावर बॉस म्हणाले, सायली, तू कसलंही टेन्शन घेऊ नकोस. माझी बायको काहीच महिन्याची सोबती आहे. तिला मी हळूहळू हाय शुगरचे इंजेक्शन देत आहे, ज्याने ती काहीच महिन्यात हे जग कायमचं सोडून जाईल. मग त्यानंतर या घराची व माझी मालकीण फक्त तूच असशील. बॉसचा मला राणी बनवून ठेवण्याचा प्लॅन ऐकून मी त्यांना मिठी मारली, परंतु काही क्षणानंतरच त्याला माझ्यापासून लांब करून मी त्यांच्या एक कानाखाली वाजवली, कारण तो ज्या महिलेला मारण्याचा विचारात होता ती माझ्या मैत्रिणीची आई होती. बॉसची मुलगी माझी सोशल मीडियावरील फ्रेंड होती. तिच्यासोबत माझी पहिली समोरासमोर भेट त्यांच्या कंपनीमध्येच झाली होती. ईशाने मला तिच्या वडिलांच्या कंपनीत जॉबसाठी पाठवलं होतं. तिच्या आईची अचानक तब्येत खराब झालेली तब्येत पाहून ईशाने काही दिवस तिच्या आईसोबत घालवले होते. तेव्हा तिला समजले की ते सगळं तिच्या जवळच कोणीतरी करत आहे. तिला ज्या नोकरावर संशय होता त्यांना तिने कामावरून काढल्यानंतर ही तिच्या आईला नियमित हाय डायबिटीजचे इंजेक्शन दिले जात होते. तिने मला तिच्या आईबाबामधील वादाबद्दल माहिती दिली होती. बॉसला त्यांच्या बायकोविना इतर दुसऱ्या तरुण मुलींसोबत वेळ घालवण्याची सवय होती आणि त्यामुळेच त्यांच्या बायकोमध्ये व त्यांच्यात नेहमी वाद होत असायचे. ज्या दिवशी ऑफिसमध्ये रॅम्प शो होता तेव्हा बॉस माझ्याकडे कशा प्रकारे नजर ठेवून होते ते ईशाने पाहिलं होतं. तेव्हाच तिने ओळखलं की तिच्या बाबाची माझ्यावर वाईट नजर आहे. तिने मला तिच्या बाबांसोबत प्रेमाचं नाटक करायला सांगून बाबांवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. तिचे बाबा हे सगळे करत आहेत हे तिला माहिती झालं ते माझ्यामुळे. आधीच मी ईशाला माझ्या व बॉसच्या भेटीबद्दल कल्पना दिली होती. त्या दिवशी त्याच खोलीत तिने तिच्या बाबांच्या तोंडून सगळी सत्यता ऐकली. ईशा दुसऱ्या शहरात शिक्षणासाठी गेली होती. तिच्या बाबांनी तिच्या आईची सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावर केली होती व ते त्यांच्या बायकोच्या कंपनीचे बॉस होऊन बसले होते. ईशाने तिच्या बाबांना पोलिसात दिलं. काहीच दिवसात तिची आई बरी झाली तेव्हा तिने तिच्या आईची कंपनी तिला सोपवली. मालकीनबाईंनी माझे फार आभार मानले व मला त्यांच्या कंपनीत चांगल्या पोस्टवर नोकरीला ठेवलं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.